पिंपरखेड येथील चिमुकल्याचा जीव गेल्यानंतर आता मंचर जिल्हा रुग्णालयात ग्रामस्थ आक्रमक झालेत, काही नागरिक आक्रमक झालेत. थोड्याच वेळात पुणे नाशिक हायवे अडवला जाणार आहे. तर ही एवढी गंभीर घटना घडते, तुम्ही दोन वेळा आंदोलनात सहभागी झाला होतात, प्रशासन कोणतीच काळजी घेत नाही, फक्त आश्वासन देते.
बरोबर आहे. आजपर्यंत कुणीही एवढे मोठे त्या दोन गावांमध्ये पिंपरखेड जांबोतमध्ये दहा लोकांचे मयत झालेत आणि गेल्या वीस दिवसात तिसरं झालेत. आम्ही विनंती करून देखील, मंत्रालयात जाऊन देखील, पत्रव्यवहार करून देखील आज कुठल्याही मंत्र्यांना त्या खात्याच्या म्हणा पालकमंत्री याची दखल घेत नाहीत. पिंजरे लावू, याव करू, त्या करू, आश्वासन आहेत फक्त. त्यामुळं कुटुंबियांनी, ग्रामस्थांनी निर्णय घेतलेला आहे का जोपर्यंत ठोस कार्यवाही होत नाही तोपर्यंत आम्ही ते जे आता मृतदेह आहे त्याचं पी एम झालेलं आहे त्याचा अंत्यविधी करणार नाहीत.
घटनास्थळावर तुम्ही गेला होतात, कशी गंभीरता आहे त्या ठिकाणी, कशी परिस्थिती होती?
नाही, परिस्थिती फार भयान आहे. शेतकरी लोक आहेत, शेतात राहतात, कामाधंद्यानिमित्त बाहेर यावं लागतं. परंतु जर दिवसात ती साडेतीन आणि चार वाजता जर घटना घडत असेल तर शेतकऱ्यांचं जगणं मुश्किल त्या ठिकाणी झाले आणि सरकार याच्याकडे गांभीर्याने पाहत नाही. कबुतराकरता मुख्यमंत्र्यांना वेळ आहे आणि बिबट्याचे मानवांवर होणारे हल्ले त्याच्यावर काय नाही. कबुतरावर मुंबई बंद होती आणि
माणसं मरत असताना हे मुख्यमंत्री किंवा केंद्रीय स्तरावरचे मंत्री याच्याकडे का लक्ष देत नसतील, काय वाटतं?
म्हणूनच आता त्यासाठीच आता ठोस आम्ही खालचे रस्ते वगैरे अडवले होते, ते अडवून त्याच्यातून काही निष्पन्न झालं नाही, म्हणून नॅशनल हायवे अडवण्याचा निर्णय झाला आहे. याची दखल घ्यावं लागेल, कारण रस्त्यावर उतरले हे प्रश्न सुटणार नाही.
आंद आंदोलनाचं स्वरूप कसं राहील आताच्या?
आंदोलन काय, आता आम्ही सगळे जाऊन बसणार तिथं आणि जोपर्यंत निर्णय होत नाही, दिसल त्या बिबट्याला गोळ्या घालण्याचे आदेश मिळत नाहीत, नसबंदीचा तो जो निर्णय आहे तो, आणि हे बिबटे पकडलेले इथं तिथं सोडणं काही कामाचं नाही आहे. त्याला बंदिस्त जागेमध्ये ते बिबट्यांची व्यवस्था सरकारने केली पाहिजे.
तुम्ही जे आंदोलन करताय त्या आंदोलनाशी पिंपरखेड ग्रामस्थ सहमत आहेत का, आणि रोहनच्या कुटुंबाचं काय म्हणणं आहे?
सगळ्या आता रोहनच्या वडिलांनी सांगितलं की मला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत माझ्या मुलाचा मृतदेह इथून हलवत नाही. आता पिंपरखेड ग्रामस्थ नाही, सगळे जुन्नर, आंबेगाव, खेड शिरूरचे सगळे लोक त्या ठिकाणी येणार आहेत.
या आंदोलनानंतर ठोस निर्णय होईल अशी अपेक्षा वाटते का?
हो, व्हायला पाहिजे.
हे होते devdattanikam. एकदम गंभीर परिस्थिती आहे आणि त्यांनी आंदोलनाच्या भूमिकेचं नेतृत्व करण्याचं ठरवलेलं आहे आणि जोपर्यंत ठोस कार्यवाही होत नाही, ठोस आश्वासन भेटत नाही, तोपर्यंत आम्ही आंदोलनावरून हटणार नाही अशीच भूमिका घेतलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, मंचर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.